नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण बिना भाजणीची चकली बनवतोय बरं का. घाई गडबडीत बऱ्याच मैत्रिणींना भाजणी बनवायला वेळ नाही आणि झटपट जर चकली अगदी 20 मिनिटांमध्ये होणारी घरात असणाऱ्या साहित्यात, चव मात्र भाजणीच्या चकलीची जी चव आहे त्याच चवीची, अप्रतिम चवीची, काटेरी, हलकी फुलकी, खुसखुशीत आणि कमी तेलकट, तेलामध्ये न विरघळणारी ही चकली आहे. हे बघा, कमी तेलकट तर आहेच आणि तितकीच सुंदर आहे, चव अप्रतिम आहे. आणि बनवत असताना कशाचंही टेन्शन न घेता, म्हणजे कधी कधी काय होतं चकली फसते, म्हणजे न फसणारी चकली, तेल पिणारे, बऱ्याच वेळा चकली कसं होतं जास्त तेल पिते, तेलकट होते, अशी चकली खायची इच्छा होत नाही. मग ही चकली जी आहे ती कमी तेलकट आहे, तितकीच खुसखुशीत आहे आणि बाहेरचा मसाला कोणताही न वापरता घरच्या मसाल्यातली, घरच्या पिठातली. तर भाजणी बनवायला जर वेळ नसेल तर टेन्शन घ्यायचं नाही, अगदी 20 मिनिटांमध्ये झटपट होते बरं का. एक सिक्रेट पदार्थ वापरा आणि या चकलीला खमंग आणि खुसखुशीत बनवा. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी 2 वाट्या तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. हे रेशनचं तांदूळ दळून आणलेलं आहे आणि त्याचं पीठ मी वापरत आहे. 2 वाटी तांदळाचं पीठ असेल तर 1 वाटी बेसन घ्यायचं आहे. बेसन कसं बारीक दळलेलं असावं, हे यामध्ये 2 वाटीचं प्रमाण आहे बघा. 2 वाटी बेसन, 2 वाटी तांदळाचं पीठ असेल तर 1 वाटी बेसन, अगदी अचूक असं प्रमाण आहे. प्रमाण जे आहे ते कमी जास्त करू नका, हेच प्रमाण वापरून चकली जर बनवली तर खुसखुशीत आणि कमी तेलकट होईल. खमंग चवीची चकली बनवण्यासाठी चवीनुसार मीठ घातलं. आता मसाले यामध्ये वापरायचे आहेत. मसाले काय वापरायचे तर हे बघा, धनेपूड, जिरेपूड आपल्याला वापरायचे आहे. चकली मसाला जर वापरणार नसाल तर मसाले त्यामध्ये घरात असणारे वापरा. अर्धा चमचा हळद घातली, 2 चमचे जिरेपूड घातलेले आहे, 2 ते 3 चमचे धनेपूड घालायचे आहे, कारण भाजणी बनवत असताना आपण जिरे धने त्यामध्ये घालतो. थोडासा ओवा हातावरती क्रश करून घालायचा आहे. हे असे मसाले घातले की चकलीचा मसाला वापरायची गरज नाही. थोडासा हिंग घालायचा, म्हणजे किंचितसा त्यामध्ये हिंग घालायचा, त्यामुळे चकलीला पण छान अशी चव येते. आता लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरू शकता. इथे 2 चमचे मी तिखट वापरलेलं आहे बघा. चकली ज्यावेळी बनवत असतो त्यावेळी तीळ भरपूर घालायचा. 2 चमचे तीळ घातलेलं आहे. तीळ ज्यावेळी तेलामध्ये छान असे भाजले जातात ना, त्यामुळे खमंग असा स्वाद आहे तो लागतो, त्यामुळे तीळ भरपूर वापरायचे. 2 चमचे मी त्यामध्ये तीळ घातलेले आहे. आता आपल्याला कडकडीत तेलाचं यामध्ये मोहन घालायचं आहे. सुरुवातीला चवीनुसार मीठ घातलेलं होतं आणि आता हे तेल जे गरम केलेलं आहे ते कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. आता 3 वाटी पीठ आहे तर त्यामध्ये मी बघा 4 ते 5 चमचे तेलाचं मोहन घातलेलं आहे.
5 चमचे तेलाचं मोहन घातलं. कडकडीत तेल गरम केलेलं आहे. हे आता पिठाला छान असं एकत्रित लावून घेण्यासाठी थोडंसं गरम आहे म्हणून चमच्यानं मिक्स करून घेते. नंतर हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व मसाले एकत्रित मिक्स होतात आणि चकलीचा रंग आहे तो बदलत नाही. कधी काय होतं की मसाले जर नाही मिक्स झाले तर चकलीचा कलर असा पटकन असा लक्षात येतो. काही ठिकाणी वेगळा दिसतो, काही ठिकाणी वेगळा दिसतो. त्यामुळे एकसारखी चकली छान अशी तळण्यासाठी किंवा त्याचा कलर छान असा येण्यासाठी हे छान मिक्स करून घ्यायचं. हाताने थोडंसं मिक्स करून घेते. तेल पण सर्व पिठाला छान असं लागलं जाईल आणि याचमुळे काय होतं की चकली जी आहे ती खुसखुशीत बनते. हे बघा, अशी मूठ जर केली तर पिठाचा असा गोळा बनतोय, म्हणजे तेलाचं मोहन जे घातलं त्याचं प्रमाण अगदी करेक्ट आहे. बघा, छान मिक्स केलं, अगदी 2 मिनटं छान असं चोळून चोळून मी मिक्स केलेलं आहे. तेल जे आहे सर्व पिठाला छान लागलं जावं म्हणून मिक्स करून घेतलं. आता पाणी एकीकडे गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. उकळलेलं नाही बरं का, कडकडीत गरम केलेलं हे पाणी आहे. या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. पीठ सैलसर भिजवायचं नाही. पीठ जे आहे ते अगदी भाजणीचं पीठ जसं भिजवतो तसं घट्टसर भिजवून घ्यायचं. त्यामुळे छान अशी काटेरी चकली आपल्याला पाडता येते आणि चकली तेल कमी पिते, त्यामुळे पीठ सैलसर भिजवायचं नाही. सैलसर जर पीठ असेल तर चकली जास्त तेलकट होते आणि थंड झाल्यानंतर चकली मऊ पडते. म्हणून हे पीठ जे आहे ते अगदी घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. गरम पाण्यामुळे पण चकली छान अशी खुसखुशीत होते. या ज्या काही त्या त्या वेळेला सांगितलेल्या टिप्स आहेत त्या फॉलो करा आणि या पद्धतीने चकली नक्की बनवा. ह्या पिठाचा एकजीव करण्या अगोदर मिक्स करून घेते. आता पाणी घालायचं बंद केलेलं आहे. एवढ्या पाण्यामध्ये छान असं हे पीठ भिजलं जाईल. थोडंसं गरम आहे, असं दाबून घट्ट आपल्याला ते हे झाकून 10-15 मिनिटासाठी साईडला ठेवायचं आहे. गरम पाण्याची वाफ या पिठाला छान अशी बसते, त्यामुळे झाकून साईडला ठेवायचं आहे. 10-15 मिनटं होऊ द्यायची आणि नंतर आपल्याला पिठाचा एकजीव करून घ्यायचा आहे. नंतर गरज वाटली तर थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, परंतु गरज वाटत नाही आहे त्या पाण्यामध्ये ओलसरपणामध्ये पिठाचा छान असा एकजीव होतो. आता परातीमध्ये छान कोणताही पदार्थ मला जो आहे तो छान भिजवता मळता येतो, म्हणून मी आता हे सर्व मिश्रण आहे ते परातीमध्ये काढून घेते. छान असं पिठाचा एकजीव करून घ्यायचा आहे. कढईतलं जे पीठ होतं ते एका साईडला काढून घेतलं बघा परातीमध्ये आणि पाणी न घालता एकजीव करून घेतलेलं आहे. मला इथे पाण्याची गरज नंतर लागलेली नाही आहे, त्याच ओलसरपणामध्ये छान असा एकजीव झालेला आहे बघा. छान असं घट्टसर गोळा बनवलेला आहे. गरज वाटली तर थोडंसं कोमट पाणी तुम्ही घेऊ शकता. हे बघा, पिठाचा छान एकजीव करून घेतला. अगदी 2 ते 3 मिनटं मी पीठ छान असं भिजवून घेतल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता. आमच्याकडे याला शेवगा म्हणतात. त्यामध्ये चकलीसाठीची जी चकती आहे ती घातली, थोडासा पिठाचा गोळा त्यामध्ये घातलेला आहे साच्यामध्ये आणि काही ठिकाणी याला सोरा म्हणतात, आमच्याकडे शेवगा म्हणतात. त्यामध्ये हे पीठ भरून घेतलं आणि अशा पद्धतीने झाकण लावून घ्यायचं आणि चकल्या पाडायच्या आहेत बघा.
एखाद्या कागदावरती, प्लेटवरती किंवा एखादं ताट आहे त्यावरती किंवा पोळपाटावरती या चकल्या छान अशा पाडून घ्या आणि उलातण्याने छान अशा घ्यायच्या उलातण्यावरती आणि किंवा झाऱ्यावरती घ्यायच्या आणि तेलामध्ये सोडायच्या. न तुटणाऱ्या अशा चकल्या बनतात, झटपट आपल्याला बनवता येतात. हे बघा, तुकडे पडत नाहीत, काही नाही. गोलाकार जेवढ्या लहान मोठ्या आकारामध्ये बनवायचे तेवढ्या आकारामध्ये ह्या चकल्या बनवून घेऊ शकता. आणि चकलीचं पीठ ज्यावेळी आपण चकली पाडून घेतो त्यावेळी पटकन लक्षात येतं की छान असे चकलीला काटे पडलेले आहेत. हे बघा, मी चकल्या 4 पाडून घेतलेल्या आहेत. तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं, तेल छान असं तापलेलं आहे. थोडंसं पीठ तेलामध्ये टाकून पाहिलं तर तेल असं गरम झालेलं आणि नंतर राहिलेल्या चकल्या अशा उलातण्यावरती घेऊन मी तेलामध्ये सोडलेले आहेत. आता तेलाचं प्रमाण मी कमी घेतलेलं आहे, कारण कमी प्रमाणात मी चकल्या बनवत होते, त्यामुळे 2च चकल्या त्यामध्ये तेलामध्ये टाकलेल्या आहेत आणि दोन दोन चकल्या मी तळून घेणार आहे. दिवाळीचा फराळ कसं जास्त प्रमाणात बनवला जातो त्यावेळी भरपूर कढईत तेल ओतलेलं असतं आणि एकाच वेळेला तुम्ही 3-4 चकल्या किंवा जास्त प्रमाणात तळून घेऊ शकता. तर मी कमी प्रमाणात बनवते त्यामुळे दोन दोनच चकल्या तळून घेणार आहे. चकल्या छान अशा मीडियम फ्लेमवरती आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तेलाचे बुडबुडे चकलीभोवतीचे कमी झाले की त्याची बाजू पलटून घ्यायची आणि पूर्णपणे कमी झाले की चकली तळल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, या चकल्यांना खूप छान चवीला लागतात. कधी जर बनवल्या नसतील ना तुम्ही या पद्धतीने एकदा बनवा. अगदी 20 मिनिटामध्ये झटपट होणारा, कमी पसारा म्हणजे पसारा कमी करता ह्या अशा होणाऱ्या या चकल्या आहेत. जास्त त्याला साहित्य लागत नाही आणि अगदी सहज कोणीही पहिल्या प्रयत्नात बनवू शकतील अशा या चकल्या आहेत. आणि घरात असणाऱ्या पिठामध्ये तांदळाचे पीठ बेसन घ्यायचं आहे, म्हणजे घरचं पीठ डाळीचं पीठ असो किंवा विकतचं बेसन असो ते घ्यायचं. थोडेसे आवडीनुसार त्यामध्ये मसाले घालायचे आणि हे बघा अशा पद्धतीने चकल्या बनवायच्या. मैत्रिणींनो, छान अशा खरपूस होईपर्यंत, खुसखुशीत होईपर्यंत या चकल्या तळून घ्यायच्या आणि दिसतानाच तुम्हाला ते अगदी काटेरी अशा दिसतात, तशाच त्या कमी तेलकटही झालेल्या आहेत. आणि हे बघा, तेलामध्ये पसरत नाहीत किंवा छान अशा खुसखुशीत होतात बघा. आता हे तळून झालेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेते. छान असं त्याचं तेल नितळलं की नंतर आपण थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यात जर भरून ठेवल्या तर संपेपर्यंत खुसखुशीत राहतात बघा. मैत्रिणींनो, सर्व चकल्या अशाच पद्धतीने बनवून घेतल्या आणि ह्या चकल्या तयार आहेत बघा. 2 वाटी तांदळाचं पीठ, 1 वाटी बेसन, त्यापासून बनवलेल्या चकल्या खूप साऱ्या अशा होतात आणि अगदी पाहिजे अशा ह्या चवीला असणाऱ्या या चकल्या आहेत. ही इन्स्टंट चकलीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा मैत्रिणींनो. आणि ज्यांना भाजणी बनवायला वेळ नाही त्यांनी ही चकली नक्की बनवा. आता दिवाळी फराळ म्हटलं की भाजणीची चकली तर बनवली जातेच, परंतु ज्यांच्याकडे वेळ नसेल त्यांनी या पद्धतीने बनवा. ही तितक्याच चवीची अशी खमंग चवीची चकली बनते. आणि हा व्हिडिओ जर मैत्रिणींना आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चकल्या तर बनवून झाल्या, तर एक चकली आपण तोडून पाहूया की चकली आपली किती खुसखुशीत झालेली आहे. कमी तेलकट तर आहेच, परंतु खुसखुशीतही आहे.
आणि चकलीला छान असे काटे पडलेले आहेत बघा. आणि अशा काटे पडलेले चकल्या दिसायलाही छान दिसतात, तितक्याच त्या खुसखुशीत झालेल्या असतात. आणि पाहता क्षणी लक्षात येतं की या चकल्या किती छान अशा खुसखुशीत झाल्यात. हे बघा, कमी तेलकट तर आहेतच. एक चकली मी तोडून दाखवते, छान खुसखुशीत झाली आहे बघा. झटपट जर चकली बनवायची असेल ना तर या पद्धतीने बनवा. आणि जर वेळ असेल तर चकलीची भाजणी बनवून चकली कशी बनवायची तोही व्हिडिओ अपलोड केलेला आहे मैत्रिणींनो, तोही नक्की पहा. आणि ही रेसिपी कशी वाटली मला मैत्रिणींनो कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.